नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण औसा रोडला वन बी एच के फ्लॅट सहाशे स्क्वेअर फूटमध्ये घेऊन आलो आहोत. हा जो फ्लॅट आहे शिवाजी शाळेच्या एकदम जवळ आहे. बहुतांश कस्टमरचं म्हणणं होतं की वन बी एच के फ्लॅट आणि कमी किमतीमध्ये घेऊन या. आता हा वन बी एच के जो फ्लॅट आहे तो फक्त सत्तावीस लाख रुपयेमध्ये आणि मोठा फ्लॅट आहे. हा समोरचा तीस फुटाचा रोड आहे. लोकेशन शिवाजी शाळा, आनंद डेअरी एकदम सेंटरमध्ये येते. ही बिल्डिंग तुम्ही पाहू शकता. पार्किंगची व्यवस्था आहे, लिफ्टची व्यवस्था आहे. हे पार्किंग तुम्ही पाहू शकता. वॉचमॅनची रूम आहे खाली. आणि ओनर या प्रॉपर्टीचा रेट फक्त सत्तावीस लाख रुपये एवढा सांगत आहे. बैठकीला नक्की कमी जास्ती करतील. हे पायऱ्या तुम्ही पाहू शकता आणि ही लिफ्ट, पायऱ्याचा स्पेस पण मोठा आहे. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाही. शेत, जमीन, प्लॉट, घर इत्यादी काही किंवा काही व्यवसायासाठी तुम्हाला रेंटने काही द्यायचे असेल तर ते पण आपण ॲड करू शकतो. आता आपण वरच्या मजल्यावर जाऊ. तिसऱ्या मजल्यावरती आपला फ्लॅट आहे. तर आपण हा फ्लॅट फ्लॅटच्या समोर आलो आहोत. एक बेडरूम, एक किचन, एक हॉल. हॉल तुम्ही पाहू शकता किती मोठा हॉल आहे. दिशा पश्चिम येते आणि शिवाजी शाळेपासून अगदी जवळ. सत्तावीस लाख रुपये ओनर किंमत सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होईल. हॉलला लागत किचन आहे. किचन तुम्ही पाहू शकता. व्हेंटिलेशनसाठी खिडकी सोडलेली आहे किचनला. एक बाल्कनी पण आहे. पॅराफिट तुम्ही पाहू शकता. किचनला पण व्हेंटिलेशनसाठी खिडकी सोडलेली आहे. आता टॉयलेट बाथरूमचा स्पेस तुम्ही पाहू शकता. बाहेरच्या साईडला बेसिन दिलेला आहे. टॉयलेट सेपरेट आहे आणि बाथरूम सेपरेट आहे. हा जो ज्यांना कोणाला वन बी एच के मोठा फ्लॅट पाहिजे असेल त्या ह्या फ्लॅटचा नक्की विचार करावा. आता आपण बेडरूम पाहून घेऊ. बेडरूमला लगतच बाल्कनी दिलेली आहे. एक खिडकी सोडलेली आहे आणि बाल्कनी व्हेंटिलेशनसाठी दोन खिडकी आहेत बेडरूमला आणि पूर्व दिशा इथे. आता आपण बाल्कनीमध्ये जाऊ. शिवाजी शाळेपासून अगदी जवळ, शिवाजी चौकजवळ किंवा राजवान चौकजवळ सेंटर पॉईंट येतो मित्रांनो. आणि समोरचा रोड जो रोड आहे तो तीस फुटाचा आहे. अजून एकदा बाहेरचा व्ह्यू पाहून घ्या, किचनचा व्ह्यू पाहून घ्या. ज्यांना कोणाला one B H K flat centre सिटीमध्ये पाहिजे असेल त्या त्यांनी ह्या फ्लॅटचा नक्की विचार करावा. शिवाजी शाळेपासून अगदी जवळ. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टी जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.